आज आपण कच्च्या तांदळाचा खूपच टेस्टी नाश्ता बनवणार आहोत. हा नाश्ता टेस्टी असण्याबरोबर खूप हेल्दी पण आहे. तुम्ही हे लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता आणि हा नाश्ता बनवण्याची पद्धत एकदम सोपी आहे. तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचं amu recipes marathi. चला तर आपण हा नाश्ता बनवायला सुरुवात करूया. हा नाश्ता बनवण्यासाठी इथे मी एक कप तांदूळ एक पाच ते सहा तास भिजत ठेवलेले. तुम्ही बघू शकता तांदूळ व्यवस्थित असे फुललेले आहेत. जर तुम्हाला हा नाश्ता सकाळी बनवायचा असेल तर तुम्ही रात्रभर हे तांदूळ भिजत घालू शकता. आणि आता या तांदळाचे आपण पूर्ण पाणी काढून घेऊयात आणि हे आपल्याला मिक्सरला एकदम बारीक ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे. पाण्याचा कमीत कमी वापर करायचा आहे. इथे मी तांदूळ दोन वेळा वाटून घेणार आहे. हे मी दोन चमचे घेते आणि यामध्ये घालूया दोन चमचे पाणी. हे बॅटर आपल्याला एकदम पातळ करायचं नाहीये, फक्त स्मूथ करायचं आहे. त्यामुळे इथे मी दोन चमचे पाणी घातलेलं. हे बघा, एकदम स्मूथ आपलं हे टेक्स्चर झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता यामध्ये मी घालणार आहे पोटॅटो. हे पोटॅटो बॉईल करून घेतलेले आहेत आणि थंड करून घेतलेले आहेत. यामध्ये मी फक्त अर्धेच घालते आणि अर्धे आपण परत घालूयात. हे बॅटर एकदम स्मूथ असं वाटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता हे बॅटर आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. मोठ्या आकाराचंच भांडं घ्या, कारण त्यामध्ये आपल्याला आणखी मसाले ॲड करायचे असतात. संपूर्ण बॅटर हे काढून घेऊयात. अशाच पद्धतीने उरलेले तांदूळही आपण वाटून घेऊयात. इथे मिक्सरमध्ये हे तांदूळ घालूयात, दोन चमचे पाणी आणि हे एक ते दोन वेळा फिरून घेऊयात. तांदूळ मी एक ते दोन वेळा मिक्सरला फिरून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपले उरलेले बटाटे घालायचे.
आणि परत एकदा मिक्सरचं झाकण लावून आपण हे स्मूथ वाटून घेऊया. आपले तांदूळ आणि बटाटे व्यवस्थित असे वाटलेले आहेत. आता आपण हे त्याच बाउलमध्ये काढून घेऊयात. बघू शकता तुम्ही किती स्मूथ असं हे आपलं टेक्स्चर झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला काही भाज्या ॲड करायच्या आहेत. इथे एक बारीक चिरलेला कांदा मी घालून घेते, बारीक चिरलेला एक टोमॅटो, बारीक चिरलेली शिमला मिरची आणि इथे मी एकच हिरवी मिरची घालते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट घाला, आणि चिरलेली कोथिंबीर आणि इथे मी लहान आकाराचा गाजर किसून घेतलेला आहे तो घालते. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घालू शकता. जर तुमच्याकडे एखादी भाजी नसेल तर स्किप केली तरी चालेल. चला तर हे व्यवस्थित आपण बॅटर एकजीव करून घेऊया. व्यवस्थित असं मी हे एकजीव करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये घालूयात वन फोर्थ कप रवा. रवा ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचा, नाही घातला तरी चालेल. हे आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. रवा व्यवस्थित असा मिक्स करून झालेला आहे. आता यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ, एक चमचा चिली फ्लेक्स आणि इथे मी घालत आहे अर्धा चमचा ऑरिगॅनो. ऑरिगॅनो पूर्णपणे ऑप्शनल आहे. लहान मुलं खाणार असतील तर त्यांना अशी पिझ्झासारखी थोडीशी त्याची चव लागावी त्यामुळे इथे मी टाकलेला आहे. तुम्हाला नसेल घालायचं तर तुम्ही स्किप करू शकता. व्यवस्थित मसाले मिक्स केलेले आहेत. आता आपण हे पंधरा ते वीस मिनिटं झाकून ठेवूया. पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत. झाकण उघडूया. आपलं हे बॅटर व्यवस्थित असं सेट झालेलं आहे. एखाद मिनिटं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये घालायचं आहे दही. इथे मी दोन मोठे चमचे दही घालत आहे.
आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आपलं हे बॅटर व्यवस्थित असं मिक्स के झालेलं आहे. आणि आता यामध्ये घालूयात इनो. इथे मी पाच ग्रामचं जे पा पॅकेट मिळतं ते मी यामध्ये पूर्ण पावडर घालते. आणि आता ह्या इनोला आपण एक पंधरा ते वीस सेकंद मिक्स करून घेऊया. आपलं हे बॅटर छानपैकी असं मिक्स करून झालेलं आहे. तर चला आता आपण नाश्ता बनवायला घेऊयात. इथे मी एक तवा घेतलेला आहे. तवा गरम झालेला आहे. आता यावरती आपण थोडंसं तेल स्प्रेड करून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. आता यावर आपण दोन चमचे बॅटर टाकून घेऊया आणि अशा प्रकारे हे बॅटर पसरवूयात. पसरवून असा छोटा असा गोल करून घेऊयात. ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये आपल्याला गॅसची फ्लेम मंद आचेवरच ठेवायची आहे आणि तीन ते चार मिनिटं आपल्याला झाकण ठेवून व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तीन चार मिनिटं झालेली आहेत, झाकण उघडूया आणि वरच्या बाजूला थोडंसं तेल लावून आपल्याला हे पलटून अजून एकदा एक तीन ते चार मिनिटं परत आपल्याला झाकण ठेवायचं आहे. चार मिनिटं झालेली आहेत. आता झाकण काढूया. आता आपल्याला झाकण न ठेवता थोडा वेळ अलटून पलटून आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे आपल्याला आपला संपूर्ण नाश्ता बनवून घ्यायचा आहे. थोडंसं तेल लावून घेऊयात. दोन दोन चमचे यावर आपण बॅटर घालूयात. छानपैकी बॅटर तव्यावरती पसरवून घेऊयात. गॅसची फ्लेम आपल्याला मंद ठेवायची आहे. तर यावर झाकण ठेवून आपल्याला तीन ते चार मिनिटं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. चार मिनिटं झालेली आहेत, झाकण खोलूया.
थोडेसे वरच्या बाजूला तेल लावून आपल्याला हे पलटून अजून चार मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. दोन्ही बाजू आपण चार चार मिनिटं झाकण ठेवून शिजवून घेतलेलं आहे. ह्याचा व्यवस्थित रंग न आल्यामुळे इथे आपण गॅसची फ्लेम हाय करून थोडा वेळ झाकण न ठेवता असंच भाजून घेऊया. तर एक कप तांदळाचा आपण हा नाश्ता बनवलेला आहे. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेवटपर्यंत माझी रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.